शकतो. मला एक सांगायला आनंद वाटतो, म्हणजे आज या ठिकाणी मी जेव्हा आलो मुकल बाबा, आजपर्यंत ह्या एवढ्या दापोली तालुका असू दे, मंडणगड तालुका असू दे, खेड असू दे, मला कुठेही एकही बॅनर लावावा लागला नाही. हे आपलं काम बोलतंय. एकही बॅनर न लावता पन्नास लाखाचा रस्ता सहज आपण उपलब्ध करून देतो. शक्य आहे ना? म्हणजे बॅनरबाजी कोण करतात? जे खोटे असतात. खऱ्या व्यक्तीला बॅनरबाजी करायची गरज नाही. आपण पंधरा लाख रुपयांचं जेवण रुग्णांना मोफत दिलं. अर्थात हे माझ्या खिशातलं नाही दिलं, माझ्या खिशातला एक रुपया न देता मी तुमच्या सर्वांच्या साथीने, तुम्ही जे कष्टाचे कमवता, माझ्या प्रतिष्ठानला देणगी देता, मी फक्त एक मध्यस्थी म्हणून काम करतो. माझ्या हातात आलेल्या एकूण एक रुपयाचा चांगला वापर कसा करायचा. आपण पंचवीस कुटुंब दत्तक घेतलेत, अजून खूप काही मला तुमच्यासाठी करायचं आणि जे करणार आहे पोट तडकीने करणार आहे. ज्या दिवशी संतोष अबगुल प्रतिष्ठानची चिखलेदादा स्थापना झाली त्या दिवशी मी शपथ घेतले, आयुष्यात कधीही मोदी जॅकेट घालणार नाही, आयुष्यात कधीही व्हाईट शर्ट घालणार नाही आणि आयुष्यात कधी हातामध्ये किंवा गळ्यामध्ये तुम्हाला सोन्याच्या वस्तू सापडणार नाही. ही शपथ घेतली. एवढा त्याग करावा लागतो जनतेसाठी. अक्षरशः ह्या महिन्यात तुम्हाला सांगतो चिखले दादा, आम्हाला टिफिन सेवेचे पैसे द्यायला पैसे नव्हते. रक्तदान शिबिराचा एक रक्तदान शिबिर आम्ही नालासोपाऱ्यात घेतो, एक एक लाख रुपये खर्च होतात, पैसे नव्हते. मी येताना एक लाख रुपये व्याजाने काढले एका सोनार मित्राकडनं आमच्या, आणि ते बिल भागून गावाला आलो. एवढा त्याग आपण जनतेसाठी करतो, हे लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुमच्यातला माणूस पुढे गेला ना, तुमच्या सगळ्या समस्या सुटतात. बघा, येणाऱ्या काळात मी एक स्वप्न पाहिलंय.